मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि आमचं हो का आवाज आणि अंकीचं रांगोळ काढायचं काम चाललंय दारात. आणि आमच्या अंकीची डिझाईन बघा हो का इकडं. आमच्या अंकीची आमच्या आबाने हो का ही एक फुल काढलंय आणि हो का ही एक काढलंय.
गवळ नाही हे धावते.
हो का हे अशा गवळणी काढल्यात मस्तपैकी. हम्म. आणि आमच्या अंकीचं हो का असं नियोजन चाललंय. आमच्या अंकी अजून तीच फुल सजीवती एकच.
बोल.
आणखी अजून काहीतरी कर की त्याला डिझाईन थोडी. बस.
आपण काय केलंय?
आमच्या आणखीन आबाने आज जरा जास्तच मनाव घेतलंय. आबाचे अजून कलर भरणी चालू आहे जरा.
थांब, अजून दोन रंग भरायचे राहिले होते का?
भरा पटापटा चला.
तुम्ही काय व्हिडिओ काढायला?
हम्म टाकायचं अपलोड करा थोडं.
गवळणी बी घातली होय.
मग आबा ती झालं का आबा तुमचं?
हो, ओके.
एकच नंबर.
एकच नंबर. आणखीकडे बघ आणखी मी फिरतो थोडं.
पाच झाले का?
असा विषय केलाय मस्त पैकी.
आता माझा एक फोटो काढ.
आबाचा फोटो काढतो मित्रांनो
काढ.
मस्तपैकी. शर्ट घालून या, भेटू लगेच. चला मित्रांनो, रांगोळी फिंगोळी काढली आज आबानी नांगकोनी मस्तपैकी.
अजून
आणि मस्तपैकी मी दोन मिनिटाचा व्हिडिओ काढलाय तो. आणि आता असं झालंय वातावरण मस्तपैकी. आणि आमचा अंकू आणि आद्या काय करतात ते काय माहिती. आद्या वाकू वाकू बघतोय. काय बघतोय राध्या?
संग्राम तर बोलवायचं ना.
जा मग बोले आण आण बोलून जाव पळा जावा बंगाटन या बंगाट महागाने.
आलो.
ते चालल्या संग्रामला बोलवायला मस्तपैकी. आणि मी असंच इकडं तिकडे करतोय सकाळ सकाळ. आज काय नो टेन्शन खेळ आहे सगळा. निवांत आहे आज, निवांत घरीच. बघा काय काम लागलं अचानक तर लागू शकतं, पण आता सध्या तर निवांत आहे मी. काय म्हणायचे तुम्हाला, असं झालंय. आकाश भाऊचा फोन आला तर आकाश भाऊ म्हणले येतो वरती.
जरा नाश्ता पाणी करून. म्हणलं काहीच अडचण नाही, येऊ शकता, कुछ भी नाही अडचण. जलना आल्यात वाटतं वरती ट्रॅक्टर घेऊन मस्तपैकी. मित्रांनो, अनुभव गेला वाटतं दूध घालायला बहुतेक. बघ कोण कोण आहे काय. मित्रांनो, व्हिडिओ केलता बंद, जलना आलता ट्रॅक्टर घेऊन, त्यामुळे बंद केलता, परत चालू करतोय. आलो इकडं, आणखीन आधी तिकडे गेली संग्रामकडे खेळायला. मी आलोय मस्तपैकी इकडं. आज दिवाळीचा शेवटचा दिवस, आज मला वाटते पाडवा आहे. मस्तपैकी पाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. कारण का माहिती का, मगाशी विसरलो मी द्यायचे. पोरं तो का तिकडं वाटणी पळते ते काय करते ते काय माहित, त्यांनाच माहिती. आलो इकडे फिरत फिरत, असं मस्तपैकी हाणतो येड, काय अडचण नाही म्हणलं येड हाणायला. आमची आका बी आली इकडं आता. आकाचं काय चाललंय काय माहिती, आकाचं नियोजन काय कळा नाही चाललंय काहीतरी. आका पोरांना खवळती वाटतं, पोरं येड्यावानी करतात ते सकाळ सकाळ. मला वाटतं आद्या फटाकडे उडवा गेलता काय काय माहिती तिकडे, तसं बी असू शकतं, काय सांगता येत नाही. पोरांचा विषय लय खोल आहे. चला आपलं ते पाटू बाटणी जातो वर. पोरं काय करतात बघतो एकदा मस्तपैकी. काय नाही, वहिनीचा चाललाय वाटतं स्वयंपाक मस्तपैकी. स्वयंपाक शपथ आद्या चाललाय रे बाबा नाथखोळामध्ये. आणि तो संग्राम म्हणते तिकडं, तेव्हा त्यांचं काहीतरी चाललंय तिकडे, त्यामुळेच मी इकडं आलोय. काहीतरी करतात ते गँग तिकडे, काय करते काय माहिती नाही. चाललंय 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 चाललंय. शपथ हाताला बोराटला. देखना पड़ेगा ये क्या कर रहे, ऐसा देख देखना तो पड़ेगा इस मैं वाला को. सो बहुत अच्छा हो गया है वातावरण.
फटाकडा पुरताय काय? फटाकडा पुरताय काय? ए हे आटू मम कसलं फटाकडे दाव.
ह्याच्याकडे नाही खेळतोय.
खेळा खेळा.
खीर खाणत इथं. खीर. हम्म.
खांदा खांदा ना करा इतके निबर जाग्यावर.
बोल.
खांदा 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 पटापटा खांदा.
खूप माझ्या कुठं हलती.
खांदा खांदा मस्तपैकी. माझ्याकडे बघ नका तुम्ही, खांदा पुढं बघा, बघू नका रे.
हॅलो मित्रांनो, शुभ सकाळ.
शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. पोरं खेळतात आहे मित्रांनो वाटावर तो का तिथे ते बघत होते माझ्याकडे. म्हणलं माझ्याकडे नका बघू, खेळा तुम्ही लगे रे हो. मित्रांनो आता माळ पार वाळून गेली. माळाला बी आता म्हणावं अशी गवत काय राहील नाही, संपल्यातच जमाय, काय अडचण नाही. सकाळ सकाळ भारी वाटलं आज मस्त, काय अडचण नाही. अहो ना ना दिन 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 दिन. जरा सकाळ सकाळ शंकरपाळ्या, लाडू, चिवडा, अं, करंज्या हाणल्या जरा दोन दोन, सगळं खाल्लं थोडं थोडं. आलो इकडे आणि मग सकाळ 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 काढल्यावर कसं मित्रांनो जरा पड बरं पडतं, परत लय अवघड वाटत नाही, असा विषय होता. सगळीच काम आहेत पण असा बी विषय आहे ना. टॉपमध्ये ओ खैरा झडकून तर दुमातले हा जो काट लय भयंकर आहे. एकदा उपारडा शिरला तर गेमच बाजा डालता है. ये देखो कैसे वाटे, ऐसा आया है हम हम नहीं किसी से कम, कम पड़े तो बोलेगे गम, गम में नहीं कुछ कम. आयला पाळी घातली लागा. ओके झालंय, मस्त मस्त वातावरण झालंय. डी डोर ऐसा हो गया है बच्चे लोग, आणि ऐसा बच्चे लोग ऐसे कैसे हो गया मेरा. तांबडी दिसतात हो, तांबडी शिप तांबडी जास्त झाल्या.
ऐसा हो गया. इधर से ट्रैक्टर गया तो कैसा वन पड़ गया चिखल में. चिखला सगळा राडा झालाय मित्रांनो. काय खरंय, विषय झालाय खोल. कोक्या लागल्यात वरडायला, काय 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 काय. कोक्या म्हणल्या असते, मालिक क्या है ये, क्या है. चला मित्रांनो, असं आहे सकाळ सकाळ. आणि आज विषय आहे असाच, चलत चलत पोरांनी आणलंय तिकडं काहीतरी. मला खरं सांगा नाही, लय चॅप्टर आहेत पोर, नंबर वन कार्यकर्ते. काही इथं अनबानी भिजली ज्वारी आणि परत पेरली खाल्ल्या साईडला, ती उगावली नाही त्यामुळं. आणि मित्रांनो, आता मी जातो वापस हळूहळू हळूहळू. काय विषय माहिती आहे का, जातो आता काय करता थांबून तरी. आणि हाय मित्रांनो, आज असंच विषय, आज काय नाही एवढं तेवढं. तुम्हाला म्हणलं टाकावं सकाळ सकाळचा विषय काढून टाकून दिला म्हणजे कसं आहे, आपलं नियोजन लागतंय हळूहळू डांग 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 करीत. आणि मित्रांनो, आता झालाय आपला व्हिडिओ एंड करतो मी. आपण भेटू सायंकाळच्या भागात. चला, फटाकडं उडते ते भरपूर ऐकाय येतात. चला बाय बाय, रामकृष्ण हरी. व्हिडिओ करतो एंड. चला.